खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या पुढाकारातून आज अहमदपूर शहरामध्ये ऐतिहासिक अशा स्वरूपाचा हा श्रीराम दरबार या ठिकाणी साकारलेला आहे. शृंगारे साहेबाचं वैशिष्ट्यच आहे की आपण मागच्या 5 वर्षामध्ये आपण पाहतो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एक वेगळं सांस्कृतिक आयाम या जिल्ह्याला देण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. मग लातूरमधले सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिकृती असेल 70 फुटाची, त्यानंतर त्यांची पुस्तकाच्या रूपातून एक कोलाज साकार करणं, पोर्ट्रेट साकार करणं, त्याचेसुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी झालेलं होतं. होळीचा उत्सव असेल, विविध धार्मिक रॅली असेल, या सगळ्यांना सरळ हातानं मदत करतात. आणि आता आमच्या अहमदपूर शहरामध्ये हा रामदरबार उभारण्याचं काम केलेलं आहे. 2,30,000 दिव्याच्या माध्यमातून हा रामदरबार या ठिकाणी सादर होतोय. रामाची प्रतिकृती या ठिकाणी तयार होते आणि हा माझ्या माहितीप्रमाणे वर्ल्ड रेकॉर्ड अहमदपुराकरांचं मालक या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून अहमदपूरकर आम्ही भाग्यवान आहोत की एक नवनवीन उपक्रम या ठिकाणी मिळत आहे. हजारो लाखो लोक आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून गेल्या 2 दिवसापासून चालूच आहे. परंतु विक्रमी अशा स्वरूपाचा या ठिकाणी डांगे साहेब म्हटले, विक्रमी अशा स्वरूपाचा आकडा या ठिकाणी भेट देणाराचा राहील असा विश्वास वाटतो.